मंडळी, कुणावर विश्वास ठेवायचा हा मोठा प्रश्न तुमच्यासमोर निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही ही घटना आपण ऐकल्यानंतर. तर नमस्कार मंडळी, आपण पाहतात Vishaych Khas. तर पुण्यातील उद्योजक आणि भाजप आमदार yogesh टिळेकर यांचे मामा satish wagh यांच्या हत्येप्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. पोलीस तपासानुसार त्यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांनीच त्यांच्या हत्येची सुपारी दिली होती. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे मॉर्निंग वॉकसाठी बाहेर पडलेल्या satish wagh यांचं अज्ञात व्यक्तींनी अपहरण केलं. त्यानंतर चालत्या गाडीतच त्यांची तीक्ष्ण शस्त्रांनी हत्या करण्यात आली, ज्यात त्यांच्या शरीरावर बहात्तर वार आढ- आढळले. मृतदेह शिंदवणे घाटातील निर्जन स्थळी फेकून देण्यात आला. पोलीस तपासात उघड झालंय की मोहिनी वाघ यांचे शेजारी राहणाऱ्या व्यक्तीसोबत प्रेमसंबंध होते आणि satish wagh हे त्यात अडथळा ठरत होते. त्यामुळे मोहिनी वाघ यांनीच पाच लाख रुपयांची सुपारी देऊन त्यांच्या पतीची हत्या घडवून आणली. या प्रकरणात आत्तापर्यंत पाच जणांना अटक करण्यात आली आहे. एक नंबर मोहिनी वाघ, दोन नंबर पवनकुमार शर्मा, तीन नंबर विकास शिंदे, चार नंबर अतिश जाधव आणि पाच नंबर अक्षय जवळकर सुपारी घेणारा. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास करून मुख्य सूत्रधार मोहिनी वाघ हिला अटक केली आहे. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. satish wagh यांच्या हत्येप्रकरणी त्यांच्या पत्नी मोहिनी वाघ यांचे शेजारी राहणाऱ्या पवनकुमार शर्मा यांच्यासोबत प्रेमसंबंध होते असं पोलीस तपासात उघड झालंय. satish wagh हे या संबंधात अडथळा ठरत असल्याने मोहिनी वाघ यांनीच पाच लाख रुपयाची सुपारी देऊन त्यांच्या पतीची हत्या घडवून आणली. तर मित्रांनो, या प्रकरणातील मुख्य सूत्रधार मोहिनी वाघ ही त्या हत्या झालेल्या व्यक्तीची पत्नी आहे. तर आता तुमच्या आमच्यासमोर असा प्रश्न निर्माण झालेला आहे की विश्वास ठेवायचा कोणावरती, पत्नीवरती विश्वास ठेवायचा की नाही ठेवायचा? तर याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा.